कोल्हापुर से ही, यस, उनसे बात करेंगे.
Good morning good morning sir.
Good evening, good evening. जिस समय है वही समय से चल रहा है, तो उसी हिसाब से चलेंगे.
Sir,
Yes,
good evening sir, good evening.
Good evening. आपकी जानकारी दीजिए, आपका इंट्रोडक्शन दीजिए, आप कहाँ से है और कितने दिन से इस कंपनी के साथ है, बाय बैकग्राउंड क्या करते हो?
माझं नाव हिंदूराव पाटील, मी कोल्हापुरातून आहे. माझा पहिल्या महिन्याचा चेक एकवीसशे साठ रुपये पस्तीस पैसे आणि गेल्या महिन्यातला माझा चेक सदतीस हजार एकशे साठ रुपये बहात्तर पैसे.
वाओ, कॉन्ग्रेचुलेशन, बहुत बढ़िया सर. आप बाय बैकग्राउंड क्या करते हो आप?
माझा कंस्ट्रक्शनचा व्यवसाय आहे आणि पार्ट टाईममध्ये मी करतो हा जॉब.
वाह, कंस्ट्रक्शनचा व्यवसाय. तुम्ही इथं स्टार्टअप का केलंय बरं सर?
वा मा स्टार्टअप मला स्वतःचे डिसऑर्डर, माझे वाढलेले वजन.
येस, स्वतःच्या वजनाबरोबर तुम्ही इतरांचंही आयुष्य बदलायला सुरुवात केले.
केले केले सर, केले.
यस, ब्लेसिंग रूपी इनकम आपको मिलता है. Yes, thank you sir. Pundalik Pawar sir,
Good evening sir, good evening.
good evening sir, good evening.
हा सर, माझा पहिल्या महिन्याचा चेक होता नऊ हजार नऊशे एकवीस रुपये. अं, दुसऱ्या महिन्याचा चेक होता तेरा हजार सातशे सत्याहत्तर आणि दोन महिन्यापासून पंचवीस पंचवीस हजार रुपये घेत आहे सर.
वाव, पंचवीस हजार. तुम्ही बाय बॅकग्राऊंड काय करतात?
सर, मी बाय बॅकग्राऊंड गव्हर्नमेंट सर्व्हंट आहे, सिटी सर्वे ऑफिसमध्ये लँड रेकॉर्ड डिपार्टमेंटला.
ओके, गव्हर्नमेंट कर्मचारी आहेत सर. ओके, आणि पार्ट टाइम मध्ये करताय का फुल टाइम मध्ये करता Herbalife?
Sir, पार्ट टाइम मध्ये करतो सर. मी तसं वेळ देतच नाही असं जरी म्हटलं तरी चालेल सर. मी फक्त माझं वजन कमी करण्यासाठी आलो होतो सर आणि मला डिसऑर्डर होते सर. माझं पंचवीस ऑगस्ट दोन हजार बावीस ला एन्जिओप्लास्टी आणि एन्जिओग्राफी झाले होते सर. अं, मला तीन ब्लॉकेज होते, दोन नाईन्टी फाईव्ह पर्सेंट, दोन नाईन्टी पर्सेंट होते आणि एक नाईन्टी फाईव्ह पर्सेंट होता सर. तर अं, मी आपल्या श- माझे महागुरु शिवशिंदे सरांच्या मार्ग मार्गदर्शनाने मी हर्बल लाईफ जॉईन करून मला सात महिने झालेत सर. आणि सात महिन्यापासून माझे एन्जिओप्लास्टी झाले होते, त्याच्यानंतर तीन महिन्यामध्येच माझे अकरा गोळ्या बंद झाले सर. दिवसाला बारा गोळ्या खात होतो सर मी.
Yes yes, thank you, thank you sir, thank you.
Hello.
Yes, तर सर स्वतःच्या हेल्थसाठी आले आणि काम करतायत आज. राजश्री मॅडम,
Yes, good morning all of you. Good morning sir. मी राजेश्री कोचाडे, मुंबई विरार इथून आहे. बाय बॅकग्राऊंड मी स्टाफ नर्स आहे आणि या सिस्टीमला जॉईन होऊन मला नऊ महिने पूर्ण झाले. मी या फॅमिलीमध्ये येण्याचं कारण माझं वाढलेलं वजन होतं. ते मी तीन महिने ती चार ते सहा महिन्यामध्ये मी माझा तेवीस किलोचा फॅट लॉस केला आणि या जर्नीमध्ये पुढे जा गे जात गेले आणि दोन जानेवारी महिन्यामध्ये मी सुपरवायझर झाले आणि सात ते आठ लोकांना मदत करत करत मी फर्स्ट इन्कम माझा दहा हजार सातशेचा होता आणि करंट इन्कम आहे माझा तेहतीस हजार तीनशेचा आहे.
येस, पाहू शकता या ठिकाणी मॅडम, लास्ट मंथ इन्कम किती बोललात?
दहा हजार सातशे बत्तीस होता. सॉरी, फर्स्ट इन्कम दहा हजार सातशे बत्तीस होता आणि करंट आहे तेहतीस हजार तीनशे.
वाव, कॉंग्रॅच्युलेशन, बहुत बढिया. येस, एक स्टाफ नर्स म्हणून काम करतायत आणि त्याच्यामध्ये त्यांनी ही एक्स्ट्रा ऑपॉर्च्युनिटी स्वीकारली, तर त्यांचं हे इन्कम येतंय. येस, यानंतर पप्पू बोरस्ते सर.
नमस्कार सर, मी Pappu Boraste, bye background एक शेतकरी आहे सर.
Yes
आणि या जर्नीमध्ये आलो होतो फक्त आईचं वजन कमी करण्यासाठी आणि माझंही वजन कमी करण्यासाठी. तर गेल्या दीड वर्षापासून मी या ऑपॉर्च्युनिटी जोडून आहे सर. आणि शेती करता करता मी पिकांना पण निरोगी ठेवत होतो. तर चला म्हटलं विचार करूया आपण माणसांना पण निरोगी ठेवूया आणि हा निर्णय घेतला सर. आणि गेल्या अ, एक वर्षापासून मी याच्यामध्ये खूप छान प्रकारे इन्कम घेतोय. गेले लगातार दहा महिने मी पन्नास हजार प्लस इन्कम घेतोय. माझा फर्स्ट चेक इन्कम होता एकतीस हजार रुपये आणि लास्ट मंथ चेक इन्कम आहे माझा एकाहत्तर हजार दोनशे तीस रुपये सर. आणि खूपच जबरदस्त सर, आज माझा परिवार आणि माझी सर्व फॅमिली खूप निरोगी आणि हॅपी जीवन जगते आहे. आणि सर, गेल्या दीड वर्षापासून आपल्या कंपनीचा सकस संतुलित आहार मी दोन टाइम लगातार घेतोय, कारण शरीर आहे सर्व काय आहे सर. वेल डन सर, खूपच जबरदस्त.
yes, thank you sir. बघा, एक शेतकरी पण इन्कम घेऊ शकतो या ठिकाणी, एक ग्रामसेवक पण एक्स्ट्रा इन्कम कमवू शकतो, एक स्टाफ नर्स पण एक्स्ट्रा इन्कम कमवू शकतात, एक गव्हर्नमेंट कर्मचारी पण एक्स्ट्रा इन्कम कमवू शकतात. इथं कुठलंही बाय बॅकग्राऊंड, तुम्हाला मी पहिल्यांदा सांगितलं, आपका बाय बॅकग्राऊंड कौन सा भी हो, इथं कॉन्ट्रॅक्टर बी घेऊ शकतोय, ज्याला जॉब नाही तो पण इथं काम करू शकतोय, ज्याला काहीतरी जॉब आहे तो भी करू शकतोय. आप कौन सा भी आदमी इस कंपनी के साथ ज्वाइन करके बिजनेस कर सकता है, लेकिन आपको करने के लिए डिसीजन आपको लेना है. कोई आपको तालाब के पास लेकर तो हमने खड़ा किया, पानी पीना है या नहीं पीना है आपका डिसीजन. कितने लोग को पानी पीना है, बिजनेस करना है, ओके, और करने के लिए आपको चल के जाना तो पड़ेगा ना, आगे तो मुंह करना पड़ेगा, तभी तो पानी मिलेगा ना. ओके, तो देखते हैं हम वैशाली आहिर मैम है, उनसे बात करेंगे अभी. नहीं नहीं, लास्ट में लेंगे.
अं,
हाँ.
ओके ओके घ्या सर, वैशाली आहेर मॅडमांना घ्या.
Good evening sir.
Yes.
मी वैशाली आहेर, येवल्याहून बोलते सर.
यस.
मी एक वाईफ आहे सर आणि माझा फर्स्ट मंथ चेक आहे सोळाशे रुपये आणि आता ह्या महिन्याचा चेक आहे माझा चौवेचाळीस हजार एकवीस रुपये.
तुम्ही काय करतात बाय बॅकग्राऊंड?
मी हाऊस वाईफ आहे सर.
House wife. एक हाऊस वाईफ म्हणजे एक गृहिणी पण घरातून घरकाम करत करत हा बिझनेस करू शकते. हमारे ऑल बहना इस कॉल के ऊपर कितने हैं? बहना लोग कितने हैं? आप घर में रहकर भी ये बिजनेस, आपको जितना समय मिलता है वहां से थोड़ा समय निकाल के ये बिजनेस को आप रन कर सकते हो और आपके परिवार के लिए एक्स्ट्रा इनकम आप पा सकते हो. ओके, सोने वाले के दिमाग में नहीं जाएगा. अभी नौ बज रहे तो कुछ लोग सो रहे हैं, उनके दिमाग में नहीं है. Thank you. Yes, बहुत बढ़िया. चलो Vaijnath Pawar sir,
Sir, good good morning. Me Pawar Vaijnath.
good evening. Good evening.
Sir, good evening. परंतु एनर्जी आहे जी गुड मॉर्निंग आहे ती झोपेपर्यंत एनर्जी, त्यामुळे मी गुड मॉर्निंग म्हणतो.
यस, बहुत सारे लोगों को ऐसा लगेगा कि वैजनाथ सर और बांगर सर के हाथों में कुछ ग्लास था, उसमें कुछ कलर थे, तो ये लोग रात के नौ बजे भी गुड मॉर्निंग क्यों बोलते हैं?
तर नाही.
क्योंकि इसकी पावर अभी चढ़ चढ़ चुकी है क्या ऐसा लगेगा.
येस
तो इसलिए जिस समय है वही समय से आपको बात करना बहुत जरूरी है.
येस येस तर मी पवार वैजनाथ, मी अंबाजोगाईतून आहे आणि बाय बॅकग्राऊंड एक मी जिल्हा परिषद शिक्षक आहे आणि या फॅमिलीशी मी अडीच वर्ष झालं जॉईन आहे.
तो गुड इव्हनिंग. ओके,
या जॉईन होण्याचं एकमेव कारण म्हणजे माझं वाढलेलं वजन, माझ्या घरामध्ये बऱ्याच काही डिसऑर्डर होत्या आणि एक अडीच वर्षाच्या नंतर पहिल्या तीन महिन्यामध्ये माझे सर्व काही डिसऑर्डर गायब करून मी आज अडीच वर्षापासून आयडियल वेट आणि कुठलंही मेडिकल न घेता मी मेडिकल फ्री जीवन जगत आहे. तर मी हे करत असताना माझ्यामध्ये झालेला बदल इतरांनी पाहून माझ्याकडं हेच झालं आणि इतरांना मी पण मी निरोगी झाल्याच्या नंतर इतरांना मी आरोग्य देत गेलो. तर प्रथम
तुम्हाला हर्बल लाईफ बिझनेस ऑपॉर्च्युनिटी माहीत झाली, तुमचं वजन कमी करायला आले तुम्ही, अशा एका मीटिंगला आले, तिथून पुढे तुम्हाला हा बिझनेस समजला आणि बिझनेस समजल्यानंतर तुम्ही कामाला सुरुवात केली आणि कामाला सुरू केल्यावर पहिला चेक किती आला आणि लास्ट किती आला सांगा.
येस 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 सर. तर पहिला चेक होता माझा दोन हजार दोनशे चाळीस रुपये पॉईंट दहा पैसे, वरचे दहा पैसे सुद्धा. आणि त्यानंतर आज लास्ट मंथ चेक आहे त्रेपन्न हजार एकशे सत्याहत्तर रुपये बहात्तर पैसे आणि रिटेल आहे एकोणीस हजार पाचशे पंचेचाळीस रुपये. एकंदरीत माझं या महिन्याचं इन्कम आहे गेलेल्या बहात्तर हजार सातशे बावीस रुपये बहात्तर पैसे.
किती?
बहात्तर हजार सातशे बावीस रुपये बहात्तर पैसे.
वाव, एक शिक्षक एक्स्ट्रा काम करून या ऑपॉर्च्युनिटी बरोबर जॉईन करून बहात्तर हजार पर मंथ इन्कम घेत आहेत. Wow, congratulation sir.
sir, पार्ट टाइम करतो मी, मला वेळ नाहीये. मी सकाळचे एक दीड तास आणि संध्याकाळचा एक दीड तास एवढ्याच टाइमात मी करतो आणि सुट्टी दिवशी संडेला तेवढा मी करू शकतो फुल टाइम, अन्यथा मी पार्ट टाइमच करतो.
बहुत बढ़िया सर, बहुत बढ़िया, thank you sir. Ghanshyam Rokade sir, मी एक प्रश्न विचारणार आहे बाकी व्यक्तीला.
Yes
हे लोक जे इन्कम सांगतायत हे खरं किती लोकांना वाटतं? खरं हे खरं इन्कम आहे जे सांगतायत, हे खरं इन्कम आहे. नाही तर काही लोकांना वाटत हे काही ते बांगर सरांनी तिकडे काय ठरवलं होतं का त्यांना की तिथे गेल्यावर सांगा, असं काही लोकांना वाटेल. ओके, असं काही नाहीये. कुणाला डाऊट वाटला डायरेक्ट पुण्याला या वाघोलीला, हम आपको सब कुछ दिखाएंगे. हाँ, कभी भी आ सकते हो कॉल करके. हम्म
yes yes good evening. मी घनश्याम रोकडे, भंडारा जिल्हा दिघोरी येथून आहे आणि ह्या फॅमिलीमध्ये मला आज दोन वर्ष कंप्लीट झालेले आहेत. ह्या फॅमिलीमध्ये येण्याचं कारण एकच की माझा वाढलेला वजन, माझा वाढलेला पोटाचा घेर आणि खरं म्हणजे डिसायडर आमच्या त्या मॅडमला होते, त्याच्यामुळे मी ह्या फॅमिलीमध्ये जॉईन झालो आणि जॉईन होऊन मला आज दोन वर्ष कंप्लीट झाले आहेत. माझा पोटाचा घेर तर फारच वाढला होता.
बिझनेस समजल्यानंतर काम काय केलं पहिला महिना लास्ट मंथ
तर त्यानंतर त्यानंतर एक माझा एक पहिला चेक आहे, फर्स्ट चेक, पाच लोकांना मदत केला असा चेक माझा अठराशे चार रुपये आहे पहिला चेक. आणि फर्स्ट शेवटचा चेक आहे तीस हजार. Yes sir,
किती हजार आहे?
तीस हजार रुपये.
वाव, लय भारी. घनश्याम रोकडे सर, तुम्ही एक काय आहेत, सोन्याचे व्यापारी आहेत. सोन्याचं दुकान आहे त्यांचं, सोन्याचे दुकानदार पण आपल्याकडे
ज्वेलर्स दुकान आहे, म्हणजे सोना चांदीची दुकान आहे.
सोन्या चांदीचं दुकान आहे, ते पण पार्ट टाइम मध्ये हर्बल लाईफ बिझनेस करतायत आणि एक्स्ट्रा इन्कम घेतायत. Okay, herbal life business opportunity समजल्यानंतर तुम्ही हे घेऊ शकता. हा येस, यानंतर डॉक्टर शिवराज सहाने सर, आपण यांचा पण चेक ऐकू, खरंच आहे का?
Good evening sir.
Yes yes, good evening. Hmm
मी डॉक्टर शिवराज सहाने, नाशिक येथून आहे. मी आलो होतो या जर्नीमध्ये दीड वर्षापासून. दीड वर्षापासून या जर्नीत आहे. मी आलो होतो वजन कमी करायला. वजन कमी करण्याबरोबर निरोगी आणि आनंदी जीवन जगतोय. माझा फर्स्ट इन्कम नऊशे सत्तर रुपये आणि इन्कम मी पंचवीस हजार पंचेचाळीस इन्कम घेतोय दर महिन्याला, दोन तीन महिन्यापासून. आणि मी दोन ठिकाणी ओपीडी चालवतोय, सकाळ संध्याकाळ दोन वेगवेगळ्या ठिकाणी, वीस किलोमीटरच्या अंतरावर दोन ठिकाणी ओपीडी आहे. ते बघून मी माझे पेशंट आले, माझे पेशंट पण बघून आणि लोकांना निरोगी राहण्यासाठी मला सांगत असतो, हे करा, करा, आपला आहार घ्या.
ओके, लास्ट मंथ चेक किती म्हणले डॉक्टर साहेब?
पंचेचाळीस च्या पुढेच.
पंचेचाळीस हजार रुपये. डॉक्टर डॉक्टर बाय बॅकग्राऊंड असलेले व्यक्ती पण आपल्या बरोबर करू शकतात, शेतकरी करू शकतात, ग्रामसेवक करू शकतात, शिक्षक करू शकतात, सोन्याचे दुकानदार करू शकतात, कॉन्ट्रॅक्टर करू शकतात. कुठलं बी बॅकग्राऊंड आणा, फक्त मेहनत करा, इथे तुम्ही इन्कम घेऊ शकता. Thank you doctor Saheb. Okay, Deepak Chopde sir.
हां, हॅलो.
हम्म
हां, नमस्कार सर.
नमस्ते नमस्ते, बोला sir.
Good morning. Sir, माझा या महिन्याचा चेक चाळीस हजार नऊशे सहा रुपये आहे आणि रिटेल पकडून रिटेल चौदा हजार आहे सर. टोटल चौपन्न हजार नऊशे सहा रुपये आहे सर.
बाय बॅकग्राऊंड काय करता सर आपण?
बाय बॅकग्राऊंड मी एक टू व्हीलर मेकॅनिक आहे सर. गाड्या दुरुस्ती करण्याचं काम करतोय.
आता गाड्या दुरुस्त करता करता तुम्ही न्यूट्रिशन देऊन माणसं पण दुरुस्त करायला लागले आणि दुहेरी इन्कम कमायला लागले.
हो सर.
काय वाटतं तुम्हाला याबद्दल सांगाल? आणि आता या ठिकाणी असलेल्या आपल्या पाचशे प्लस फॅमिलीला काय संदेश द्याल तुम्ही?
सर, मी या फॅमिलीमध्ये स्वतःचं आरोग्य शोधण्यासाठी आलो होतो आणि स्वतःचं आरोग्य मी एक ते दीड महिन्यातच पूर्णपणे ते क्लिअर केलं. माझे डिसऑर्डर पूर्ण सॉल्व्ह केले. त्यानंतर इतरांना पण आरोग्य देण्याची माझी इच्छा झाली आणि वरचे कोचेस मला ते सांगत गेले, त्यानुसार मी ते मी त्यांना फॉलोअप करत गेलो आणि जवळ जवळपास मी नागपूर शहरामध्ये सर पाच ते सहा ग्रुप वर्कआउट सुरू केले आणि जवळपास माझे चाळीस असोसिएट आहे सर.
गॅरेज आहे का समोर?
हो, गॅरेज आहे सर. गॅरेज पण करतोय आणि त्यासोबत सोबत
दाखवा ना, दाखवा दाखवा आम्हाला गॅरेज दाखवा.
नाही, गॅरेज नाही सर, मी बाहेर रोडवर आहो आता, गॅरेज नाही.
हा, गॅरेजच्या बाहेर आले. ओके, आम्हाला गॅरेज पण बघायचं होतं की नेमकं दाखवायचं बुवा, खरं इन्कम येतंय हे आम्हाला दाखवायचं होतं, असं आम्हाला सांगायचं होतं.
हो हो. नक्की सर, नक्की.
ओके, तर गॅरेज वरती स्वतःच गॅरेज आहे, गाड्या दुरुस्त करतायत आणि माणसाचंही
हो सर.
मशीन बिघडत चाललेलं दुरुस्त करतायत आणि extra income herbal life business ऑपॉर्च्युनिटीच्या माध्यमातून घेतायत. Thank you sir, तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा. Yes, Ragini madam.
Yes sir, good good evening sir.
Yes,
Yes sir, myself myself Rajnandini Bhand. माझे great coach mister Shiv Shinde sir. मला सहा महिने झाले सर कम्युनिटीशी जॉईन करून. मी खरं हेल्थसाठी आली होती, वेट लॉससाठी, पण हेल्थ बरोबर मला वेल्थची अपॉर्च्युनिटी माझ्या ग्रेट कोचने दिली सर. माझा फर्स्ट महिन्याचा चेक होता एकोणतीसशे रुपये आणि आता लास्ट मंथ माझा मागच्या महिन्याचा चेक आहे पन्नास हजार सहाशे बावीस रुपये आणि प्लस माझं सतरा हजार नऊशे पन्नास रुपये रिटेल झालेलं आहे. असं टोटल अडुसष्ट हजार पाचशे बहात्तर रुपये माझं टोटल इन्कम आहे. आणि मी बाय बॅकग्राऊंड जिल्हा परिषदेमध्ये सरकारी गव्हर्नमेंट सर्वंट आहे.
गव्हर्नमेंट सर्वंट आहेत ताई जिल्हा परिषदेला, ये गवर्नमेंट कर्मचारी है जेडपी के लिए, लेकिन उनको ये एक्स्ट्रा इनकम मिल रहा है खुद के हेल्थ के साथ, उनको अपॉर्चुनिटी मिली उनके स्पॉन्सर के थ्रू और ये काम करे, तो आपको कैसा लगता है और सभी लोगों को, ये महिलाओं को क्या बताएंगे आप?
येस सर, खूप छान गोल्डन चान्स आहे सर आपल्यासाठी. हे प्रत्येक लेडीजनी प्रत्येकाने करायला हवा. एक्स्ट्रा इन्कम खूप गरजेचं आहे आणि खूप म्हणजे खूप स्वस्तात मस्त अशी गोल्डन गोल्डन अपॉर्च्युनिटी आहे, प्रत्येकाने करायलाच हवं सर. आणि म्हणजे काहीच त्रास न होता एकदम फक्त नॉर्मली आपण थोडं स्मार्ट वर्क केलं तर नक्कीच खूप छान इन्कम आहे सर याच्यामध्ये. कसं मी जॉब करून हे करते आहे करत आहे सर आणि नॉर्मली मला सहज सहज हे खूप छान अचिव्हमेंट आहे सर. मी फक्त माझं आरोग्य सांभाळत सांभाळत इतरांना आरोग्य देत गेली आणि ते इतरांना आरोग्य दिल्यामुळे आशीर्वाद रूपी इन्कम मला हे आपोआप मिळत गेलं.
Wow, great. Yes, यानंतर next.
Good evening sir.
Good evening, good evening.
Sir, माझा फर्स्ट इन्कम बत्तीसशे रुपये तेवीस पैसे होता आणि लास्ट इन्कम आहे पंचावन्न हजार एकशे तीन रुपये.
आणि बाय बॅकग्राऊंड काय करतात?
अ, स- अ, माझं पहिले शॉप होतं साड्यांचं वगैरे आणि किराणा शॉप होतं आणि त्यानंतर मी आ- आपलं आरोग्य परिवार जॉईन केला माझ्या वाढलेल्या वजनामुळे. एक मिनिट, वाढलेलं वजन होतं त्यासाठी मी आपला आरोग्य परिवार जॉईन केला आणि अ, त्यानंतर मी चार पाच महिने अ, माझा छान रिझल्ट निघाला आणि त्यानंतर मला स्वतः लोक विचारले तुम्ही काय केलं वगैरे. मग मी ते सर्व सांगून आणि आता मी डबल दिवाळीपासून मी सर्व शॉप वगैरे बंद करून पूर्ण आपला वेळ आपल्या अ, आरोग्य परिवारासाठी देते सर.
पूर्ण वेळ, पूर्ण वेळ फुल Time करने का आपने डिसीजन क्यों लिया?
Yes sir. सर, माझा अ, म्हणजे त्यात माझा इन्कम मला चांगला दिस दिसायला लागला, कारण मी शॉपमध्ये चार ते पाच लाख रुपये अडकून सुद्धा मला एवढा रोज पडत नव्हता, एवढा रोज इथं पडतोय आता.
Okay, best of luck. Yes, thank you. यानंतर आपण जाऊ Anil Awhad sir.
Yes, good evening sir.
Good evening.
माझं नाव अनिल आव्हाड, मी नाशिकहून आहे. बाय प्रोफेशन मी कॉन्ट्रॅक्टर आणि बिल्डरशिप करतो. बिल्डिंग मटेरियलचा माझा व्यवसाय पण आहे. अं, मी हर्बल लाईफमध्ये आलो तो माझं वजन कमी करण्यासाठी दीड वर्षापूर्वी आणि माझं वजन तर कमी झालंच, एकशे सतरा पासून नव्वद पर्यंत केलं, तीस किलो कमी केलं होतं. परंतु हळूहळू वजन कमी झाल्यामुळे बऱ्याच लोकांनी त्याच्या पाठीमागचं गुळ काय रहस्य ते विचारल्यानंतर ऑटोमॅटिक बिझनेसमध्ये आपण अं, तयार होत गेलो, बिझनेस माहित होत गेला. तर या बिझनेसमध्ये माझा last month first month income माझा नऊ हजार बारा हजार प्लस होता आणि लास्ट मंथ इन्कम माझा चौऱ्याण्णव हजार त्र्याण्णव हजार चौऱ्याहत्तर रुपये आणि रिटेल माझा जवळजवळ सत्तावीस हजार रुपये होतं. आणि बस खूप छान इन्कम पण चालू आहे. परंतु मी हर्बल लाईफ करतोय फक्त माझ्या रिटायरमेंटसाठी, कारण अजून पंधरा वर्षांनी जर मी रिटायर झालो तर हर्बल लाईफ मध्ये मला पेन्शन म्हणून हे भेटेल. तोपर्यंत माझा इन्कम मला आहेच आहे, परंतु रिटायरमेंट म्हणून मी याच्याकडे बघतो आणि मला जे उर्वरित आयुष्य आहे ते खूप आरामशीर आणि चांगलं जगायला भेटेल अशी मला खूप अपेक्षा, अपेक्षा नाही, शंभर टक्के पूर्ण होणार. Yes sir, thank you.
Yes, retirement नंतर रॉयल्टी आणि मी जे सांगितलं की रॉयल्टी कन्सेप्ट, त्यांना जो या ठिकाणी रॉयल्टी कन्सेप्ट जो आहे हा त्यांना मिळवायचा आहे आणि म्हणून ते काम करतायत. येस, खूप छान. आणि आता त्यासाठी ते स्वतः या ठिकाणी टीम बिल्ड करतायत. Yes, Shiv Shinde sir,
Yes yes good morning, good morning all of you. Myself Shiv Shinde, मी नाशिकहून बिलॉंग करतोय. सर, मी बाय बॅकग्राऊंड एक ग्रामविकास अधिकारी आहे आणि गेल्या चौदा महिन्यापासून आपल्या ह्या कम्युनिटीशी मी जॉईन आहे. अ, मी माझ्या वाढलेल्या वजनामुळं आपली आरोग्य फॅमिली जॉईन केली होती. आरोग्य फॅमिलीत येण्यापूर्वी माझं ninety six K G weight होतं. खूप सारे चॅलेंजेस होते मला, स्किन डिसऑर्डर होती. अ, त्यानंतर अ, मला अ, म्हणजे माझं वजन पण खूप वाढलेलं होतं. चालताना धाप लागणं, थकवा लागणं, दिवसभर खूप आळस असायचा आणि त्यामुळे मी आपली आरोग्य फॅमिली, माझे स्पॉन्सर अनिल आव्हाड सर हे माझे अ, यांच्या मार्गदर्शनाखाली मी आपली आरोग्य फॅमिली जॉईन केली आणि सुरुवातीच्या सहा महिन्यात मी माझं स्वतःचे छत्तीस के जी वेट लॉस केला आणि त्यानंतर मला बघून मी जी जॉब करतो मला खूप सारे लोक भेटत गेले. त्यांनी अ, माझ्यातला रिझल्ट बघून आपली आरोग्य फॅमिली जॉईन करत गेले आणि अ, मी त्यांना आरोग्य देत गेलो. माझ्या पहिल्या महिन्याचा चेक होता तीन हजार सातशे अठ्ठावन्न रुपये बत्तीस पैसे आणि अ, गेल्या महिन्याचा म्हणजे ह्या महिन्याचा चेक आलेला आहे, तर मागील महिन्याचा माझा चेक आहे एक लाख पस्तीस हजार सातशे अठ्ठावन्न रुपये आणि गेल्या सहा महिन्यापासून मी एक लाख तीस हजार अबो चेक घेतोय आणि माझी अठरा वर्षे सेवा झालेली आहे. अठरा वर्षाचा माझा चेक आहे, माझ्या अकाउंटवर येतो. अठरा वर्षे सेवा करून कंटिन्यू मला अठ्ठ्याहत्तर हजार रुपये पेमेंट आहे. पण मी गेल्या सहा महिन्यापासून आपल्या आरोग्य फॅमिलीत असून एक लाख तीस हजार अबो मी चेक घेतोय. आणि आत्ताच रिटायरमेंट विषयी बोलले तर मी मला दीड वर्ष बाकी आहे. वीस वर्षानंतर मी रिटायरमेंट होऊन आज मी पार्ट टाइम जॉब करतो सर. फक्त मी शनिवार आणि रविवार मी वेळ देतो, अदर वे माझा ऑफिस वर्क करतो. पण उर्वरित दीड वर्षानंतर मी फुल टाइम जॉब करणार आहे. त्यावेळेस मला पेन्शन लागू होते. मी resign देऊन हा yes
full time Herbalife करणार आहेत. Herbalife is not job, Herbalife is business.
yes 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 त्यावेळेस मी पूर्ण टाइम रिझाईन देऊन फुल टाइम बिझनेस करणार आहे सर.
यस, जॉब आप भी कर रहे हैं, बाद में आप बिजनेस करेंगे. तो कितने लोग एक्साइटेड है? Shinde sir thank you. एक ग्राम सेवक अपना जॉब करते वक्त आगे जाके ये बिजनेस को तो कितने लोग एक्साइटेड है?
येस
अभी जो बचे हैं ना, तो कितने लोग एक लाख प्लस इनकम लेना चाहते हैं? एक लाख पर मंथ, एक लाख प्लस इनकम लेना चाहते हैं. मुझे देखना है, देखना है एक्साइटेड कितने लोग हैं. आप हैंड राइज कर सकते हो अभी. कितने लोग एक लाख प्लस इनकम लेना चाहते हैं हर्बल लाइफ से, हर्बल लाइफ से, हर्बल लाइफ से, हर्बल लाइफ बिजनेस अपॉर्चुनिटी से? इसके अंदर आपको काम करना पड़ेगा, आपको ये समझ के लेना पड़ेगा. एक दिन के एक घंटे के मीटिंग से सिर्फ आपको कंपनी के बारे में और कुछ लोगों ने इस कंपनी में इन जैसे अभी जितने लोग हैं ना, इनके जैसे बहुत सारे लोग हैं इस कॉल के ऊपर, लेकिन समय का ध्यान देते वक्त यहाँ पे आपको रुकना पड़ता है. नाइन नाइन थर्टी हो गए. मैंने आपको बोला था कि नाइन थर्टी एक कॉल यहाँ पे हम रुकने वाले, बहुत सारे लोग गए. तो अभी मुझे बताओ, जिन लोगों ने ये एक लाख प्लस इनकम आपको मिल सकता है, कितने लोगों को लगता है कि मुझे भी आ सकता है सर, मुझे भी आ सकता है, मैं ले सकता हूं? आपकी डेट डालो, आपकी जो भी नोटबुक है, कोई भी है आपके पास, तुमच्या घराच्या भिंतीवर लिहा पेनाने की मला डेट टाका त्याच्या खाली, पुढचे सहा महिने, एक वर्ष यानंतर मला एक लाख प्लस इन्कम पाहिजे. पण यासाठी करावं काय लागेल? ओके, करावं काय लागेल? सगळ्यात अगोदर तुमचा असोसिएट, जे नवीन आहेत, फर्स्ट टाइम जे जॉईन झालेत, जे नव्याने आहेत, तुमचा असोसिएट साइन अप करावा लागेल. तुम्हाला ज्या व्यक्तीने इथं बोलवलं, ज्या व्यक्तीने तुम्हाला हा मेसेज पाठवला, त्या व्यक्तीला फोन करावा लागेल. त्यांना thank you म्हणून मेसेज करावा लागेल. सगळ्यात पहिला त्यांना सांगायचं की मला हर्बल लाईफ बिझनेस करायचा आहे. हा पहिला मेसेज त्यांना द्यायचा. दुसरा मेसेज, माझं फूड लायसन्स.